नमस्कार, महासत्ता लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 42 वर्षांपासून कोल्हापूरकरांच्या लढ्याला अखेर यश आलंय आणि आता अखेर सर्किट बेंच आता सुरू झालेला आहे. आता मी माझ्या मागं आपण पाहू शकतोय की High Court of Bombay Circuit Bench at Kolhapur या नावानं आता हा बोर्ड आपण पाहू शकतोय. त्यासोबतच ही कमानही आता आपण पाहू शकतोय. इथं साधारण 3:30च्या सुमारास भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आता ही फीत कापून उद्घाटन होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं आज दुपारी 3:30 वाजता हे उद्घाटन होणार आहे. त्यानंतर मेरीवेदर ग्राउंडवर हे उद्घाटन आता हे पार पडेल. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्य एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर आता तगडा पोलीस बंदोबस्त आहे आता आपण बघू शकतो. सर्किट बेंचचं उद्घाटन हे कोल्हापूरकरांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. एक अनेक वर्षांचं स्वप्न आता हे साकार होत असल्यानं हा क्षण आनंदानं हा साजरा केला जाणार आहे. जवळपास 42 वर्षांच्या लढ्यानंतर अखेर कोल्हापूरकर 6 जिल्ह्यांसाठी हे सर्किट बेंचचं स्वप्न सत्यात उतरत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते हे फीत कापून CPR समोरच्या या सर्किट बेंचचं इमारतीचं उद्घाटन होणार आहे. यासोबतच या समारंभासाठी जवळपास 6 जिल्ह्यातून सुमारे 5000 जण उपस्थित राहणार असल्याची माहिती आता समोर येत आहे.
मी या कोल्हापूर नगरीमध्ये 1992ला दिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. 92 ते 95 माझं कर्मभूमी, माझं पहिलं पोस्टिंग इथं असल्यामुळं मला हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न मी जवळून पाहिलेला आहे. इथल्या सिनियर वकील मंडळी त्या काळात मी न्यायाधीश असताना भेटायला यायचे आणि सांगायचे, आमचं आज आंदोलन आहे, आज कोर्टाचं कामकाज बंद आहे, आम्हाला सहकार्य करा. हा जो लढा आहे 42 वर्षापासूनचा, तो मला प्रत्यक्ष पाहण्यात आलेला असल्यामुळं या नागरिकांना, आज 6 जिल्ह्यातल्या लोकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आदरणीय न्यायमूर्ती जस्टिस भूषण गवई साहेब यांच्याकडून मिळालं. आणि योगायोग बघा, हा छत्रपती शाहू महाराजांच्या ह्या पवित्र जिल्ह्यामध्ये भूषण गवई साहेबांचं, ज्यांच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे, अशा व्यक्तींच्या हस्ते आज लोकार्पण होतंय. यामुळं एक मनस्वी आनंद झालेला आहे. आता या सर्किट बेंचच्या रूपानं या सर्वसामान्य माणसाचे जे सेकंड अपील असतात किंवा जे जीवाभावाचे प्रश्न असतात, हे सुटायला मदत होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज रोजी 4 न्यायाधीशांची नियुक्ती झालेली आहे. त्यापैकी हे दोन्ही न्यायाधीश जे आहेत, जस्टिस चपळगावकर साहेब आणि जस्टिस दिघे साहेब, हे लातूरचे आहेत. हे मराठवाड्याशी संपर्क आलेले लोक आहेत, म्हणजे तळागाळाची माहिती असणारे लोक आहेत. तसेच त्यांना ट्रायल कोर्टामध्ये काय चालतं, कशा स्वरूपाचे कामं चालतात याची चांगली माहिती असल्यामुळं सेकंड अपिलाची कामं, त्याचप्रमाणे हे फौजदारी खटले अनेक वर्षांपासून तुंबून राहिलेले आहेत. अनेक लोक केवळ जामीन मिळाला नाही म्हणून जे कोर्टामध्ये अडकून पडलेले आहेत, म्हणजे त्यांचे खटले अडकून पडलेले आहेत किंवा जे तुरुंगामध्ये आहेत कच्चे कैदी वगैरे, त्यांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी मदत होणार आहे. अनेक लोकांना मुंबईला जाणं शक्य नव्हतं, खर्चिक होतं, वकील नेमणं शक्य नव्हतं. त्या लोकांना इथले कोल्हापूरचे म्हणजे मोठ्या मनाची मोठी माणसं आहेत, ते नक्कीच अल्प दरात, स्वस्तामध्ये, कमी वेळेत चांगल्या प्रकारचा न्याय देतील अशी मला निश्चितपणे खात्री आहे. मी 3 वर्ष इथं राहिलेलो आहे. इथल्या लोकांचा स्वभाव मला माहिती आहे, इथल्या वकिलांचा स्वभाव माहिती आहे. खूप मोठ्या मनाची माणसं आहेत, खूप चांगली माणसं आहेत, खूप सहकार्याची माणसं आहेत. यांच्याकडून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. आणि सर्वात शेवटी मी निश्चितपणे या महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं भूषण असणाऱ्या जस्टिस भूषण गवई साहेबांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हे खंडपीठ आम्हाला मिळालं, आम्हाला न्याय मिळाला. आपले शतशः धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यासोबतच या जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी, आजी माजी न्यायाधीश, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, वकील, पक्षकार यांच्यासोबत हा जो उद्घाटनाचा समारंभ आहे हा तो आता पार पडणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी निरंजन, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.